अगं ऐक ना, माझी मैत्रीण म्हणते की पेन्शनवर टॅक्स लागतो आणि मी म्हणते की नाही लागत. आता तूच सांग काय ते.
बरं बरं थांब, मी सांगते. पेन्शनवर टॅक्स लागतो सुद्धा आणि नाही सुद्धा लागत.
काय?
अगं कन्फ्यूज होऊ नकोस आणि तुम्हीही होऊ नका. कसं हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. पेन्शन हे दोन प्रकारचे असतात, कम्युटेड पेन्शन आणि अनकम्युटेड पेन्शन. अनकम्युटेड पेन्शन म्हणजे जी आपल्याला आपल्या सॅलरीप्रमाणे दर महिन्याला मिळते आणि त्यावर आपल्या सॅलरीप्रमाणे टॅक्स सुद्धा लागतो. आणि कम्युटेड पेन्शन म्हणजे तुम्ही तुमच्या पेन्शनमधील काही ठराविक अमाऊंट ॲडव्हान्समध्ये घेता. ही कम्युटेड पेन्शन गव्हर्नमेंट एम्प्लॉईजला टॅक्स फ्री आहे आणि नॉन गव्हर्नमेंट एम्प्लॉईजला टॅक्स भरावा लागतो. ज्या नॉन गव्हर्नमेंट एम्प्लॉईजला पेन्शनसोबत ग्रॅच्युइटी मिळते त्यांना कम्युटेड पेन्शनमधून वन थर्ड भाग हा टॅक्स फ्री असतो आणि उरलेली अमाऊंट त्यांना टॅक्स भरावा लागतो. तर ज्यांना ग्रॅच्युइटी मिळत नाही त्यांना कम्युटेड पेन्शनमधून अर्धा भाग हा टॅक्स फ्री असतो. आणि अशाच माहितीसाठी mahamoney डॉट कॉमला नक्की व्हिजिट करा.